जय श्रीराम. आज आंतरराष्ट्रीय मानव अधिकार दिवस आहे. खरं पाहायला गेलं तर सर्व व्यक्तींना जगण्यासाठीचा अधिकार या मानव अधिकार म्हणून ओळखला जातो. परंतु शेजारी बांगलादेशमध्ये गेल्या 6 महिन्यापासून जो सरकारचा तख्तापलट झाला आणि जी सरकार नवीन आली, त्यानंतर तिथे हिंदू बांधव असतील, बौद्ध असतील, शीख असेल, ईसाई असेल आणि इतर सर्व अल्पसंख्याक धर्मी असतील, त्यांच्यावर अतोनात अत्याचार सुरू झाला. त्यांचे धार्मिक स्थळं उद्ध्वस्त करण्यात आले, त्यांची मालमत्ता, संपत्ती यांनाही नुकसान पोहोचवण्यात आले. काही असामाजिक तत्वांकडून त्यांच्या संपत्तीची लूटपाल, अबाल, बाल, वृद्ध, महिला यांच्यावर अतोनात अत्याचार झाला. आणि त्यानंतर परत गेल्या काही दिवसापूर्वी तर अजब घटना घटायला लागल्या की सर्व अल्पसंख्याक समाजांच्या साधू संतांना विनाकारण विविध अशा खोट्या गुन्ह्यांमध्ये अटक करून राजद्रोहासारखे गंभीर गुन्हे त्यांच्या माथी आहेत आणि अत्यंत केविलवाणी आणि दयनीय परिस्थिती तिथे आपल्या हिंदू आणि अल्पसंख्याक बांधवांची आहे. तर या बाबतीत मानव अधिकार संघटना आणि संपूर्ण विश्वाने विविध ठिकाणी, मग ते विदेश असो किंवा देश असो, यांनी खूप ठिकाणी निदर्शने करून याला विरोध करण्यात आलेला आहे. असाच विरोध संपूर्ण भारतामध्ये सुद्धा होत आहे आणि असाच विरोध आज मानव अधिकार दिवसाच्या दिवशी संपूर्ण महाराष्ट्रात सर्व तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय ठिकाणी पण होत आहे. त्या अनुषंगाने आमच्या नवापूर शहरामधील आज गणपती मंदिरापासून एक मूक मोर्चाचे आयोजन करण्यात आलेले होते. तो मूक मोर्चा अत्यंत शांततेने, अत्यंत लोकशाही पद्धतीने आणि अत्यंत शिस्तीने तो इथपर्यंत आलेला आहे. आम्ही सर्वांनी भारत सरकार आणि आदरणीय प्रधानमंत्री यांना निवेदन केलेलं आहे समस्त सकल हिंदू समाजाने की आमच्या हिंदू बांधवांवर, आमच्या अल्पसंख्याक बांधवांवर बांगलादेशमध्ये जो अत्याचार होत आहे, त्यांच्या ज्या मानव अधिकारांचे हनन होत आहे, कृपया आम्ही सरकारला परत एकदा हात जोडून विनंती करतो की आमच्या या अबाल बाल वृद्धांना, आमच्या धार्मिक लोकांना, आमच्या धार्मिक स्थळांचं संरक्षण व्हावं, त्यांची सुरक्षितता निश्चित करण्यात यावी आणि त्यांच्या मानव अधिकारांचं सर्वत्र पालन होऊन त्यांची सुरक्षा निश्चित करून एक सुंदर आणि चांगलं जीवन त्यांना जगता यावं. या सर्व आम्ही सर्व नवापूर हिंदू समाज, सकल हिंदू समाज संघटित आहोत आणि आम्ही अशी अपेक्षा करतो की भारत सरकारला आदरणीय तहसीलदार साहेबांना जे निवेदन दिलं ते पोहोचवतील आणि भारत सरकार यथायोग्य कारवाई करून त्याविषयी आमच्या हिंदू बांधवांची आणि अल्पसंख्याक बांधवांची सुरक्षितता निश्चित करेल, असं मी सर्वांच्या वतीने विनंती करीत आहे. आपण सर्व हिंदू बांधव सकल हिंदू समाजाच्या वतीने बोलवलेल्या या मूक मोर्चात सहभागी झाले, आपले सर्वांचे मनापासून आभार. अशीच एकजुटता आपल्या धर्माच्या अल्पसंख्याक लोकांसाठी आपण ठेवू, इतके बोलून मी आजचा हा मोर्चा संपुष्टात आला असं सर्वांना जाहीर करतो.